नमस्कार मैत्रिणी, आज आपल्याला चिक्की बनवायची आहे. तर आज चिक्की आपल्याला दुकानात जशी असते मिळते तशी चिक्की बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि शेंगदाणे वाटीभर आणि तीळ घेतलेली आहे. तीळ माझ्याकडे एवढीच होती, थोडी एका वाटीला कमी होती. तर सगळ्यात आधी आपण इथे कढईमध्ये शेंगदाणे छान असे खरपूस असे भाजून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण शेंगदाणे भाजून घेतले आणि तीळसुद्धा छान अशी तडतड होस्तोपर्यंत आपण इथे ही तीळसुद्धा अशी भाजून घेणार. तर एका कपड्यात शेंगदाणे टाकले आणि त्याची साल वरची काढून घेणार आहोत. ते बघा, मी काही पूर्ण साल काढलेली नाही, थोडी अर्धवटच साल काढलेली आहे आणि ते मिक्सरमधून बारीक वाटण त्याचं बारीक बुकटं तयार करून घेणार आहोत. तर अख्ख्या शेंगदाण्याचे नाही आपण ते हे बारीक बुकट्याचे करणार आहोत. तर असं आपण इथे हे मिक्सरमधून हे बारीक कसे करून घेतले आहे शेंगदाणे, छान खूप बारीक केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता तीळसुद्धा तशीच बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा, ही तीळसुद्धा छान अशी लालसर, थोडीशी लालसर भाजून घेतलेली आहे आपण आणि तीसुद्धा आता इथे तर तीळसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेले आहे. तर तुम्ही कोणताही गूळ वापरा, तरीही जर प्रमाणात तुम्ही हे सगळं साहित्य घेतलं तर अशा प्रकारे छान अशी मऊसर अशी चिक्की तयार होणार आहे. तुम्हाला चिक्कीचाच गूळ पाहिजे असं काही नाही, तुम्ही साधा जरी गूळ घेतला तरी अशा पद्धतीने जर तर बघा प्रमाणात म्हटलं की हे 2 वाट्या असा हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. मी तुम्हाला वाटीने सुद्धा मोजून दाखवला आहे. तर असा हा 2 वाट्या चिक्कीचा गूळ असं घेतलेला आहे. बघा, असं अंदाजाने 2 वाट्या येईल असा तो चिक्कीचा गूळ घेतला आहे आपण. तर ह्या ठिकाणी आता आपण इथे तूप न वापरता थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत, कारण ज्यांना करायचे आहे त्यांना तूपला चालत नाही, त्याच्यामुळे आपण इथे तेल टाकणार आहोत आणि तेलात गूळ पगळून घेणार आहोत आपला तो. बघा, असं आपण आता कढई छान तापलेली होती, तिच्यात थोडंसं तेल टाकलं होतं आणि गूळ टाकला आहे. असं 2-4 मिनटं असा जर आपण त्याच्यात केला तर गुळाचा छान असा पाक तयार होतो. बघा, असा छान असा हा पाक तयार होतो. तुम्ही कुठलाही गूळ वापरा, तो असा लवकर असा होतो. आणि एका वाटीत असं छान पाणी घेतलेलं आहे आणि पाणी तो टाकून बघितला की अशी गोळी तयार झालेली आहे. गोळी तयार झाली की समजून घ्यायचा आपला पाक तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण ही अशी चिक्की बनवू शकतो. तर हा पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता तीळ आणि शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट हा टाकायचा आहे.
आता आपण इथे तीळ आणि शेंगदाण्याचा बारीक कूट टाकून घेतला आहे आणि एका तर इथे मी थोडीशी वेलदोड्याची पूड टाकलेली आहे, त्याची चव छान लागते. तर वेलदोडे थोडे मिक्सरमधून दळून आणि त्याची पूड टाकलेली आहे. आणि हे बघा, असा गोळा कढई म्हणजे जो गोळा आहे तो कढईला सोडायला लागलेला आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करून दिलेला आहे. तर आपण इथे गॅस बंद करून दिला आहे आणि एका ताटामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि जे आपण हे केलं होतं तर ते त्या ताटात टाकून घेणार आहोत. गरम लागत होतं तर मी एक वाटी घेतली, वाटीच्या साहाय्याने आपण इथे ते छान असं पसरवून घेणार आहोत. आणि हाताला खूप गरम लागत होतं तर म्हटलं हे वाटीने आपण असं पसरवून घेतलेलं आहे. वाटीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे वाटीने असं तर थोडंसं गार झाल्यानंतर हाताने आपण इथे असं तर तुम्हाला जितकं जाड बारीक ठेवायचं तेवढं तुम्ही तिथे ठेवू शकता. ते बघा असं पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. तर थोडंसं गार झाल्यानंतर चाकूने आपण इथे असे तुकडे करून घेतले आहेत, तुम्हाला जसे लागतात तशा पद्धतीने.
आणि असं 5-1 मिनिटानंतर एकदम गार होऊन जाणार आहे ते. आणि छान अशा ह्या आपल्याला चिक्की तयार होणार आहे. ही बघा थोडी गरम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ही काढून दाखवत आहे. तर अशी 5-1 मिनिटानंतर गार झाल्यानंतर तर खूप छान अशी ही चिक्की. तुम्हाला नक्कीच माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान असे हे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न असते. कारण हिवाळा असला, हिवाळ्यामध्ये चिक्की खाणं, गूळ आणि चिक्की, शेंगदाणे गरम असतात, त्याच्यामुळे खूप छान अशी ही स्वादिष्ट अशी ही चिक्की तयार झालेली आहे. घरच्या घरी आपण पटकन अशी. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.